रहे हमने कर दिया वाले हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा खाली लोग वोट पाए आता भी घोषणा दिन जेबी खाली लोग वोट पाए खून बहे तो बहने दो जय भीम के नारे पे खून बहे तो बहने दो जय भीम के नारे पे खून बहे तो बहने दो जय भीम के नारे पे खून नहीं काँछा, नहीं काँछा। आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकुतीपुतळ्याचं सुशोभीकरण चालू आहे हे सुशोभीकरणामध्ये अडथळे निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून बाबा साबेडकरांच्या पुतळ्याची संरक्षक भिंत जी गेले पस्तीस वर्षापासून अस्तित्वात आहे ती भिंत पाडून टाका दवाखान्याला जागा द्या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मागण्या करून बाबासाहेबकरांच्या स्मारकाला अडथळे आणण्याची जी भूमिका सुनील शेळके आणि त्यांच्या सर्व समर्थकांनी घेतलेली आहे त्याच्या निषेधार्थ मावळ तालुक्यातील समस्त आंबेडकरवादी समस्त बहुतजन समाज सर्व आंबेडकरी विचाराचे राजकीय पक्ष यांनी एकत्रित येऊन सुनील शेळके यांच्या भूमिकेचा तीव्र निषेध करण्याकरता आज रस्त्यावरती उतरलेले आहेत खर तर काल त्यांनी जी भूमिका मांडली ती भूमिका समाजाच्या प्रतिनिधींना बोलवून एकत्रित चर्चा केली असती तर त्यामध्ये निश्चितपणानं मार्ग काढता आला असता परंतु कुठलाही मार्ग काढायचा नाही केवळ चर्चेमध्ये सगळ्यांना अडकून ठेवायचं आणि बाबासाहेबांच्या काम बंद पाडायचं हा दुटपटीपणा सुनील शेळके आणि त्याच्या मित्रपरिवारांनी सुरू केलेला आहे सर काय सांगणार पण मागच्या वेळेस आपण मोर्चा काढला होता त्यावेळेस आपल्याला विश्वासात घेतलं नाही आताही मोर्चा काढला काय फलित होणार आहे खर तर या स्मारकाच्या संदर्भामध्ये योग्य मार्ग निघाला पाहिजे काढला पाहिजे ही आमची प्रामाणिक भूमिका कालही होती आजही आहे उद्याही राहणार आहे समजा तुमचं पूर्ण झाल्या पुढचं पाऊल करा आम्ही छातीवरती गोळ्या झेलू पण बाबासाहेबांच्या भिंतीची एक देखील मी हलू देणार नाही एकही नीट आता हलू देणार नाही कालपर्यंत सगळ्यांना संधी होती जर आमचं चुकत असत तालुक्यातल्या आणि शहरातल्या जाणकार मंडळींनी आमचा काम धरला असता तर आम्ही देखील दोन नाईक चार पावलं मागे गेलो असतो काल स्मारकाजवळ आमदार त्यांच्या समर्थकासहित भेट दिली त्यांना प्रामाणिकपणाने जर प्रश्न सोडवायचा होता तर त्यांनी काल देखील आम्हाला आमंत्रण द्यायला पाहिजे आम्हाला आमंत्रण द्यायचं नाही आम्ही पुण्याच्या बाहेर गेलो की मग इथं टोळकी जमा करायची आणि त्या ठिकाणी यायचं आता त्यांनी जे बाप घेतलंय की भिंत चार फूट आम्ही दवाखान्याच्या बाजूला सरकलोय माझं या सगळ्या समाजाच्या समोर त्यांना वाढ आहे दवाखान्याच्या बाजूला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची संरक्षण भिंत एक जरी इंच आम्ही तिकडं सरकवली असेल हे सिद्ध झालं सुनील शेख येते आम्ही मानल सांगू ते ऐकू आणि जर एक जागा तिकडं सरकली नसेल तर सुधीर शेखेने आमदारकीचा राजीनामा द्यावा पुढचे पाऊल काय राहणार पुढचं पाऊल म्हणजे आमचं जर आम्ही तर जागा तर ती देणार नाही एक भिंत पण आम्ही एक वीट काय आता सांगितलं वाघमारेनी ते आम्ही एक गुंदभर पण जागा देणार नाही जरी आमच्यावरती काय प्राण हल्ला घालला होते आमच्यावरती गोळ्या झाडू दे काही करू दे शासन आम्हाला काही साजा देऊ दे पण आम्ही आता बाबासाहेबांची ते पण जागा देणार नाही आम्ही गेल्या बावीस तारखेपासून या ठिकाणी घंटा मोर्चा काढला त्यावेळेस आम्ही सिवनला निवेदन दिलं सिवनला निवेदन दिल्यानंतर आम्हाला या ठिकाणी बाबासाहेबांचं काम बंद करा असं आमदार शेळकेंनी या ठिकाणी पत्रक पाठवलं हो हा आमचा अस्मितेचा प्रश्न आहे येऊन जाऊन तुम्ही लोळ्यामध्ये या ठिकाणी राजकारण करत होता आमच्या आमच्यामध्ये दुपई निर्माण करता आमचीच लोक घेता त्यांना विश्वास घेऊन आमच्या विषय भडकवता आमच्या इथं लोळ्याचं सुशुभकरण तुम्हाला करायचंय तळगाव पडलंय वडगाव पडले अख्खा माळ तालुका पडलाय त्या ठिकाणी तुम्ही करा ह्या ठिकाणी आमची सुरेखा ताई जाधव ही समोर आहे आणि तिने अख्खा लोणावला हे अगोदर पण आहे चार वर्ष तुम्ही काही झोपले होता का आता निवडणुका जवळ जशा निवडणुका जवळ यायला लागल्या तस तुम्हाला काही काही प्रश्न सुटायला लागले आणि तुम्ही नेमके जातीवादी भूमिका घेता अण्णासाहेबांचा आम्ही ज्यावेळेला अण्णासाहेबांचा पुतळा या ठिकाणी मागणी केली आणि त्या पुतळ्याची मागणी ही समोर आपल्या जवळ होती तर एमपीच्या साईडला अण्णासाहेबांचा पुतळा त्या साठ्यांचा पुतळा त्या ठिकाणी होता पण तुम्ही ज्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी तुम्ही पुतळा बसवण्यासाठी म्हणजे ही आमच्या आमच्यामध्ये लावा लावी करायची आम्ही ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणीच बसवा म्हणायचं मग त्या अण्णाभाऊ साठ्यांच्या ह्यांना सांगायचं बघा आम्ही त्या ठिकाणी बसवत होतो आणि अपेक्षित लोक या ठिकाणी विरोध करतात पण आम्ही आम्ही त्यांना म्हणतो की ज्या ठिकाणी तुम्ही आहे ना त्या ठिकाणी तुम्ही तो पुतळा बसवा कारण आम्ही जसा आजचा हा आमचा आक्रोश मोर्चा होता हा आम्ही सर्व पक्ष समाजाला घेऊन आक्रोश मोर्ष आम्ही सगळ्यांना विश्वास घेऊन आम्ही म्हटलं का या ठिकाणी आपण आक्रोश मोर्चा घेऊया मग कालपासून त्यांनी काल एक बाईट आली त्यांनी सांगितलं समर्थन केलं बाबासाहेबांचं पण केलं गौतम बुद्धचं पण केलं आंबेडकर जनतेचं पण केलं आणि समर्थन त्यांनी अण्णासाहेब शेळकेंचं पण केलं त्यांना एवढं कळायला पाहिजे का एवढे दिवस आम्ही हे करतोय त्या झोपले होते का एक पण नगरसेवक किंवा एक पण आमदार किंवा एक पण खासदार ह्या ठिकाणी आलेले आहे तसं आम्ही म्हटलं आक्रोश मोर्चा आम्ही सर्व समाजाला घेऊन करणार आहे आणि मग एक एक जण जागे झाले असं त्यांनी या ठिकाणी हे मुद्द राजकारण घडवून आणत आहे तर आम्ही हे कदाचित